Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार मैत्रिणींनो, मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असे म्हणतात. तर पंचमीला आपल्याला नागदिवे बनवायचे असतात. तर नागदिवे बनवण्यासाठी आपण बाजरीची कणिक घ्यायची आहे. बाजरीची कणिक ही आपण सव्वा वाटी घेऊन तिला आपण परिपूर्ण भिजवून घ्यायचं आहे आणि असे पूर्ण भिजवून घेतल्यानंतर हा आपण एक पिठाचा गोळा करून छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे. आणि नागदिवा कसा बनवायचा आहे तर नागदिवा बनवत असताना त्याला आपण छानसा आकार द्यायचा आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी त्याला आकार कसा द्यायचा आहे हा देखील तुम्हाला दाखवत आहे. तर नागदिवे बनवण्याची प्रथा ही म्हणजे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी पंचमीला आपल्याला नागदिवे बनवायचे असतात. तर नागदिवे बनवण्यासाठी आपण छान प्रकारे असा त्याला आकार देऊन घ्यायचा असतो. आणि हे नागदिवे बनवत असताना आपण आपल्या घरामध्ये जेवढे पुरुष असतील त्या पुरुषाच्या पाच पट हे नागदिवे आज आपल्याला बनवायचे अस आहेत. माझ्या घरामध्ये तीन पुरुष आहेत, तर मी एका पुरुषाच्या पटी म्हणजे पाच पट एका पुरुषाचे पाच दिवे बनवून घेतलेले आहेत. म्हणजे असे मी पूर्ण पंधरा दिवे नागदिवे बनवून घेतलेले आहेत. आणि या हे नागदिवे कसे बनवायचे आहेत ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. तर त्याला आकार कसा द्यायचा आहे अशा प्रकारे हे नागदिवे आपण बनवून घेतल्यानंतर आपल्याला या नागदिवे एक पाण्यामध्ये उकळ करून घ्यायची देखील आहेत. असे मी हे पंधरा नागदिवे बनवून झालेले आहेत. आणि आता कढाईमध्ये मी पाणी देखील टाकलेलं आहे. पाणी टाकून त्यावर एक चाळणी ठेवलेली आहे आणि त्या चाळणीवर मी हे आपले जेवढे काही नागदिवे बनवलेले आहेत ते मी या चाळणीवर ठेवून घेतलेले आहेत. आणि हे प्रत्येक नागदिवे व्यवस्थित ठेवून त्यांना आपल्याला छान ह्या वाफेवर मंद आचेवर हे नागदिवे आपण वाफवून घ्यायचे आहेत. त्यावर एक मी झाकण ठेवून अशा प्रकारे नागदिवे आपले वाफवण्यात आलेले आहेत. हे सर्व नागदिवे वाफवून झाल्यानंतर एका ट्रेमध्ये मी नागदिवे काढून घेतलेले आहेत. आणि या सर्व नागदिव्यांमध्ये आपण सर्वप्रथम भात टाकून घेणार आहोत. भात टाकल्यानंतर आपण त्यावर वरण भात आणि मेथीची भाजी असली तरी चालते, ती देखील आपण या नागदिव्यांमध्ये टाकायची आहेत. आणि हे सर्व नागदिवे आपण आता देवापुढे म्हणजे ज्या ठिकाणी आपण खंडेरायाची घटस्थापना केलेली आहे त्या ठिकाणी आपण हे सर्व नागदिवे तिथे ठेवून घ्यायचे आहेत. आणि ठेवल्यानंतर आपल्याला हे सर्व नागदिवे तिथे प्रज्वलित देखील करायचे आहेत. तर हे नागदिवे करण्यामागील जो काही उद्देश आहे किंवा आपल्या परंपरेनुसार आपल्या पोथीपुराणामध्ये असे सांगण्यात आलेले आहेत, तर नागदेवता हा मूळ पुरुष असल्यामुळे म्हणून आपल्या घरातील जे काही मूळ कर्ते पुरुष आहेत तर त्या पुरुषाच्या एका पुरुषाच्या पाच पट आपल्याला नागदिवे बनवून आपल्याला हे नागदिवे या आपल्या घटस्थापनेसमोर प्रज्वलित करायचे आहेत. हे नागदिवे बनव बनवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या कुळाचा जो कु कुळा कुळाचार असतो तो पूर्ण वाढत राहावा, आपली ही संख्या दुप्पट किंवा पाचपट होत राहावी असा या पाठीमागील उद्देश असतो. नागदेवता हा मूळ पुरुष असल्यामुळे नागदिवे हे आपण बनवत असतो. आणि त्याचप्रमाणे खंडेरायांचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष षष्ठी असे सहा दिवस हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्रव्य रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो आपण सोडतो. सहा दिवस देवापुढे नंददीप देखील छान प्रकारे आपण तेवत ठेवत असतो. खंडोबा हे अनेक कुटुंब कुटुंबाचे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी असे म्हटल्या जाते किंवा मल्हारी म्हाळसाकांता देखील म्हटल्या जाते. हे नागदिवे पेटवून झाल्यानंतर प्रज्वलित केल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी उपवास सोडतो किंवा त्या दिवशी आपण हे नागदिवे काही ठिकाणी वरणामध्ये खाण्याची प्रथा आहे, परंतु जर काही नागदिवे आपले खाण्यात आले नाही तर आपण गाईला हे नागदिवे खाण्यामध्ये दान म्हणून देऊ शकतो. अशा प्रकारे हे नागदिवे मी बनवलेले आहे.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.